नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन असतो. तर मित्रांनो, आज सडावाघापूर पाटण या ठिकाणी भव्य दिव्य पालकमंत्री केसरी या नावाने एक ओपनचे मैदान आयोजित करण्यात आले आहे. मित्रांनो, मैदान हे सुंदररित्या पार पडत आहे. या मैदानात आपल्याला बऱ्याच लढतीसुद्धा पाहायला मिळणार मित्रांनो. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूरसुद्धा आज पळण्यासाठी आला आहे आणि बकासूरचा पैरा आहे तो म्हणजे कारवंडीकर यांच्या चिक्यासोबत. याआधी बकासुर आणि चिक्या यांनी मागील मैदानात एक नंबर केला मित्रांनो, आणि त्यानंतर आजसुद्धा बकासुर आणि चिक्या नक्कीच गुल्लास पात्र ठरेल यात काही शंका नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आता सर्वांना हा प्रश्न पडला आहे की आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी बकासुर आणि कारवंडेकरांच्या चिक्याचा गट नेमका कोणता? तर मित्रांनो, बकासुर चिठ्ठी हे गट क्रमांक 35मध्ये निघाले आहे. गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 1वर आपल्याला बकासुर आणि चिक्या पडताना दिसते मित्रांनो, किंवा इतर कोणत्या गटात आपल्याला बकासुर पडताना दिसते मित्रांनो, कारण या गट क्रमांक 35मध्ये बकासूरची चिठ्ठी ही कडून आले मित्रांनो. त्यामुळे बकासुर आपल्याला कदाचित कारोडीकरांच्या चिक्याच्या चिठ्ठीवर सुद्धा पडताना पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ही अपडेट कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.